नमस्कार सर्वांना, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला टाईप्स ऑफ सेंटेन्स, टेन्स किंवा सबटाईप्स ऑफ सेंटेन्स, तर सबटाईप्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता विशेष म्हणजे हा पार्ट सर्वात महत्त्वाचा का आहे, तर मी तुम्हाला सुरुवातीला आपण माहिती बघू, त्याच्यानंतर महत्त्वाचा काय आहे ते नंतर त्या विषयावर बोलू. जसं बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये काय असतं नेमकं, एखादे सर्वसामान्य सत्य, नेहमीचं वर्तमान काळातील सवय किंवा नेहमी होणारी क्रिया व्यक्त करण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. ठीक आहे. जसं मराठी वाक्यामध्ये क्रियापदाच्या शेवटचे अक्षर जर आपल्याला समजा ट्रान्सलेट करायचं आहे किंवा ओळखायचं जर आहे तर कसं, जसं शेवटी येते तो, ते, त, ता किंवा तोस किंवा त असल्यास या काळानुसार रचना करावी. उदाहरणार्थ बघा, खेळतो, गातो किंवा जेवते वगैरे. तर तुमच्या लक्षात कदाचित आलं असेल, परत एकदा मी सांगतोय की सर्वसामान्य सत्य नेहमी वर्तमान काळातील सवय किंवा नेहमी होणारी क्रिया व्यक्त करण्यासाठी आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरता येतो. ठीक आहे. त्यानंतर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आता याच्यामध्ये वर्तमान काळात क्रिया चालू आहे सांगता क्षणी जरी क्रिया सुरू नसेल तरी या काळाचा उपयोग आपल्याला करता येतो. हे मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं जर असेल तर त हा शेवटी त्या ठिकाणी येतो. आता असल्यास या काळाचा उपयोग बघा कसा होतो, शिकत आहे वगैरे किंवा करत आहे असं वगैरे, म्हणजे जिथे कंटिन्यू आहे, ॲक्शन चालू आहे, अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी दाखवू शकतो, सांगू शकतो. त्यानंतर आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स. यामध्ये एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे असे दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. ठीक आहे. जसं मराठी वाक्यात क्रियापदाच्या शेवटचे अक्षर त्यापुढे ल, ला, ले, लो, ली, आहे, आहेस, आहेत असं असल्यास या काळाचा उपयोग आपल्याला पिलेला आहे, पिलेली वगैरे आहे, स्त्रीलिंग वगैरे असेल तर या ठिकाणी असं आपण बोलू शकतो. त्यानंतर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स या संदर्भात बोलायचं झालं तर भूतकाळात खूप आधीपासून सुरू झालेली क्रिया वर्तमान काळातही सुरू आहे असे व्यक्त करण्यासाठी आपल्याला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करता येतो. आता याच्यामध्ये मराठी वाक्यात क्रियापदाचे शेवटचे अक्षर व यापुढे त आलेला आहे असं या ठिकाणी इंडिकेट केलं जातं. असल्यास या काळाचा उपयोग खेळत आलेला आहे. आलं लक्षात? यासारखं आपण काय करू शकतो, ट्रान्सलेशन करू शकतो किंवा आपल्याला समजण्यास मदत होईल. त्यानंतर आपण पास्ट टेन्सकडे जाऊ. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. भूतकाळात ठराविक वेळी एखादी क्रिया झाली किंवा एखादी घटना घडली, भूतकाळातील सवय व्यक्त करण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. मराठी वाक्यात क्रियापदाच्या शेवटचे अक्षर ला, ली, ले, लो, ल, ल्या, लास असल्यास या काळानुसार रचना आपल्याला करता येते. जसं बघा, खेळलो, गायलो, जेवलो अशासारखं त्याचं ट्रान्सलेशन होईल करतेवेळी. त्यानंतर आपण पास्ट कंटिन्युअस टेन्समध्ये जर पाहिलं तर भूतकाळात एखाद्या वेळेस क्रिया चालू होती असे सांगण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. आता मराठीमध्ये सांगायचं झालं तर मराठी वाक्यात क्रियापदाचे शेवटचे अक्षर व त्यापुढे तो होता, तो होती, तो होते असल्यास या काळाचा उपयोग होतो. शिकत होता, शिकत होती, शिकत होते यासारखं आपण बोलू शकतो. त्यानंतर पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ. याच्यामध्ये भूतकाळात क्रिया पूर्ण झालेली आहे असे दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. जसं बघा, मराठी वाक्यात क्रियापदाच्या शेवटचे अक्षर व यापुढे काय येईल, ल, ला, ले, ली, लो, होता, होती, होते असल्यास या काळाचा उपयोग आपल्याला करता येईल. खाल्लेलं होतं, खाल्लेली होती, स्त्रीलिंग वगैरे असेल तर यासारखं. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स पूर्ण भूत चालू भूतकाळ जर असेल तर भूतकाळात एखाद्या ठराविक वेळेपासून सुरू झालेली क्रिया भूतकाळात संपली किंवा सुरू होती असे व्यक्त करण्यासाठी मराठी वाक्यात क्रिया क्रियापदाच्या शेवटचे अक्षर व त्यापुढे त आलेला होता असल्यास या काळाचा उपयोग होतो. खेळत आलेला होता यासारखा. तर हे झालं पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आपण फ्युचरचं पण बघू. तर फ्रेंड्स, फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये सबटाईप सेंटेन्स जर आपण पाहिले तर बघा, सिम्पल फ्युचर टेन्समध्ये भविष्यकाळात एखादी क्रिया होईल किंवा करता एखादी क्रिया करत करेल असा अर्थ व्यक्त करण्यासाठी या काळाचा आपल्याला उपयोग करता येईल. मराठी वाक्यात क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, न, नार, उ असल्यास या काळानुसार रचना करावी. खाईल, खाईन, खाणार, खाऊ. ठीक आहे. असर्टिव्ह कोणत्याही सब्जेक्टसोबत विल का याचा उपयोग उपयोग होतो इंटरोगेटिव्ह वाक्यामध्ये I, V सोबत शॉल वापरायचे आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर फ्युचर कंटिन्युअस टेन्स, चालू भविष्य काळामध्ये भविष्यकाळात एखादी क्रिया सुरू होईल असे सांगण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. मराठी वाक्यात क्रियापदाचे शेवटचे अक्षर व त्यापुढे त असेल, त असाल, त असेन, त असतील, त असणार, त असू असल्यास या काळाचा उपयोग आपल्याला करता येईल किंवा करता येतो. जसं जेवत असतील, जेवत असणार अशासारखं. तर फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये बघा पूर्ण भविष्यकाळ. भविष्यकाळात क्रिया ठराविक वेळेच्या आधी झालेली असेल असे सांगण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. मराठी वाक्यात क्रियापदाचे शेवटचे अक्षर व त्यापुढे ल, ला, ले, लो, ली असेल, असतील, असणार असं असल्यास या काळाचा उपयोग होतो. जसं गेलेले असेल वगैरे. ठीक आहे. आता फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भविष्यकाळ. भविष्यकाळात एखादी ठराविक वेळेपासून क्रिया सुरू होऊन ती पुढेही सुरूच राहील किंवा ठराविक वेळात संपूर्ण संपून जाईल असे व्यक्त करण्यासाठी आपल्याला फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करता येईल. मराठी वाक्यात क्रियापदाचे शेवटचे अक्षर व यापुढे त आलेला असेल असल्यास या काळाचा उपयोग होतो, खेळत आलेला असेल वगैरे. ठीक आहे. तर फ्रेंड्स, जे काही सबटाईप सेंटेन्स जे आहे, सबटाईप सेंटेन्स त्याविषयी जे ट्वेल्व यामध्ये ते मी त्याविषयी संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर ते माहिती जे आता टेन्थ ट्वेल्थ आणि टेन्थ क्लासचे एक्झाम जे देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. ठीक आहे. सांगतेवेळी थोडीशी शब्दांची गडबड जर झाली असेल, चूक जर झाली असेल तर नक्की क्षमा करा. व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब नवीन जर असाल तर नक्की कराल. ठीक आहे. माझं नाव Manoj Hadke. Video कसा वाटला नक्की सांगा. Thank you.